नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेत KYC पूर्ण केल्यानंतर काही महिलांना कागदपत्रे जमा करायचे आहेत. तर सर्व महिलांसाठी नाही आहेत, ज्या विधवा आहेत, ज्या घटस्फोटित आहेत आणि ज्यांना वडील नाहीत अशा अविवाहित महिलांसाठी काही कागदपत्रे आहेत, ती अंगणवाडी सेविका यांच्याकडे जमा करायची आहेत. तर कोणकोणती कागदपत्रे आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर पहिलं आहे आधार कार्ड. लाभार्थी महिलेचे आधार कार्डची झेरॉक्स लागणार आहे. त्याच्यानंतर दुसरं आहे रेशन कार्ड. रेशन कार्डची पहिल्या पानाची प्रत आणि दुसऱ्या पानाची प्रत अशी रेशन कार्डची झेरॉक्स लागणार आहे. तिसरं आहे बँक पासबुक, पहिल्या पानाची झेरॉक्स आणि शेवटची एंट्री असलेल्या पानाची झेरॉक्स लागणार आहे. आता जी लास्ट तुम्हाला जो हप्ता आला आहे ती एंट्री त्यात दिसली पाहिजे. त्याच्यानंतर चौथा आहे विधवा महिला असल्यास पतीचे मृत्यू प्रमाणपत्र आणि सरकारी नोंद असलेले प्रमाणपत्र सुद्धा चालणार आहे. त्याच्यानंतर पाचवा आहे ज्या घटस्फोटित महिला आहेत त्यांचे घटस्फोटीबाबतचे अधिकृत कागदपत्र लागणार आहेत किंवा कोर्ट ऑर्डर किंवा वैध प्रमाणपत्र लागणार आहे. आणि ज्या अविवाहित महिला आहेत पण त्यांना वडील नाहीत तर अशांना वडिलांचे मृत्यू प्रमाणपत्र लागणार आहे. आणि सातवा आहे शिफारस पत्र. तर हा शिफारस पत्र तुम्हाला अंगणवाडी सेविका यांच्याकडून तुम्हाला मिळणार आहे. तर आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जी सर्व कागदपत्रे आहेत, तुम्ही जे झेरॉक्स देणार आहे त्याच्यावर तुमची सही असणं गरजेचं आहे. सर्व कागदपत्रांवर तुमची सही करायची आहे. जर सही नसेल तर तिथे कागदपत्रे स्वीकारली जात नाहीत. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला ही सर्व कागदपत्रे अंगणवाडी सेविका यांच्याकडे जमा करायची आहेत. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि MarathiAvani चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.